दिला. महायुती आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीला निवडणुकीत सर्वत्र विजय मिळतो आहे. या विजयात रिपब्लिकन पक्षाचं मोठं योगदान आहे. मात्र रिपब्लिकन पक्षाकडे दुर्लक्ष केलं जात आहे, अशी खंत महा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केली. ते आज पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये महायुतीनं रिपब्लिकन पक्षाला पुरेसं प्रतिनिधित्व द्यावं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मुंबई महापालिकेत सतरा ते अठरा जागा आणि पुण्यात वीस जागा मिळाव्यात, असं आठवले म्हणाले. भाजपाच्या स्थानिक नेत्यांनी आमच्या स्थानिक नेत्यांशी चर्चा करून हा निर्णय घ्यावा, असं आठवले म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी सर्वसमावेशक नेतृत्व आहेत, त्यांनी सर्व धर्म आणि समाजाच्या हिताचे निर्णय घेतले आहेत, असं आठवले यांनी सांगितलं. पुण्यातल्या कथित जमीन घोटाळ्याचा संदर्भ देत राज्यभरातल्या महारवतन जमिनींची सद्यस्थिती तपासण्याची मागणी आठवले यांनी केली.